राज्यात विधानसभा निवडणुकीची तयारी जोरदार सुरू आहे. येत्या ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक लागू शकते म्हणून प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आमदारांनी तर विकास कामांचा धडाका लावलाय. विधानसभा निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक देखील पार पडणार आहेत. गेल्या 3 वर्षांपासून सिन्नर नगर परिषदेमध्ये विकास कामांना जणू ग्रहण लागले आहे. सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एकदा विकास कामांचा धडाका सुरू केला असून त्यांच्या अथक प्रयत्नाने मंजूर झालेल्या प्रभाग क्रमांक 9 मधील माजी नगरसेवक सुहास गोजरे व नगरसेविका वासंती देशमुख यांच्या मागणीनुसार ऐश्वर्या गार्डन ते देवी मंदिर रोड रस्त्याच्या दोन्ही बाजूला पेवर ब्लॉक बसवणे, देवी मंदिर रोड बंदिस्त पाईप गटार करणे, ऐश्वर्या गार्डन ते दत्त मंदिरपर्यंत बंदिस्त पाईप गटार करणे, देवी मंदिर ते नायगाव रोड स्ट्रीट लाईट उभारणे, तसेच भगवती नगर रास्ता खडीकरण व डांबरीकरण करणे आदी विकास कामांचे भूमिपूजन सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारून करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक संतोष शिंदे, रामा लोणारे, बापू गोजरे, अशोक मोरे, मल्लू पाबळे, शीतल कानडी, गीता वरंदळ, मालती भोळे, प्रिया वायचळे आदींसह गोजरे गुरुजी, रामेश्वर कोकाटे, मंगेश शिंदे, उमेश गायकवाड, हरिभाऊ वर्दळ, ज्योती कोकाटे, जयश्री पवार, सुनीता साळुंके, सुरेश बोराडे, बाळासाहेब देशमुख, चंद्रभान कोटकर, विजय देशमुख, अरुण देशमुख, वैभव देशमुख, अलका गाडे, योगेश गाडे, वैशाली बोराडे, मयूर बोराडे, विकी गाडे, अक्षय उगले, गोविंद पटेल, अलका वाकचौरे, विवेक तेलंग, शाहू वरंदळ आदींसह प्रभाग क्रमांक 9 मधील रहिवाशी, सिन्नर तालुका राष्ट्रवादी पक्ष, अजित पवार गट, भगवती देवी आरती मित्रमंडळ सदस्य व नागरिक उपस्थित होते. SCN news साठी समाधान आव्हाड.
आज आपल्या तालुक्याचे आमदार विकास पुरुष आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या प्रयत्नातनं आपल्या देवी रोडच्या दोन्ही बाजूला पेवर ब्लॉक बसवणे, त्याचबरोबर स्ट्रीट लाईट लावणे आणि रस्त्यांचे भूमिपूजन असं आज आम्ही सगळ्यांनी साहेबांच्या वतीने ते कार्यक्रम केलेला आहे. खरं तर अनेक दिवसाचा हा देवी रोडचा प्रश्न प्रलंबित होता आणि काही दिवसांपूर्वी डांबरीकरण या रस्त्याचं झालं, पण साईडचे पेवर ब्लॉकचं काम पेंडिंग होतं. येत्या काळामध्ये तेही काम पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर स्ट्रीट लाईटचाही विषय बाकी होता मागे राहिलेला, तोही या कामांमध्ये होणार आहे. आपण जर बघितलं तर हा देवी रोड जो आहे तो दळणवळणाच्या माध्यमातून सिन्नरसाठी अतिशय महत्त्वाचा रस्ता होता. म्हणून येत्या काळामध्ये जे काही प्रलंबित प्रश्न होते ते आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून लवकरात लवकर मार्गी लागत आहे. मी परिसरातील सर्वांच्याच वतीने आणि इथे असलेल्या आमच्या सगळ्या नगरसेविका, आजी माजी सगळे पदाधिकारी यांच्या सगळ्यांच्याच वतीने साहेबांचे मनस्वी असे आभार मानते. धन्यवाद.
आपल्या तालुक्याचे आमदार विकास पुरुष माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या प्रयत्नातून मला प्रभाग 9साठी जो निधी मिळाला त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. खरोखर हा देवी रोड अनेक दिवसापासून विलंबित होता. म्हणजे त्या रस्त्यासाठी सर्वजण म्हणायचे की ह्या रस्त्याचं काम कधी होणार, कधी होणार, परंतु कोकाटे साहेब यांच्या प्रयत्नाने मला तो निधी त्यांनी मला मिळवून दिला आणि आज त्या रस्त्याचे काम पूर्ण झाले. पण त्या रस्त्याचे उर्वरित काम साईडने paver block, street light, गटार हे कामासाठी पण साहेबांनी मला निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. आणि अजूनही त्यांनी मला शब्द दिलेला आहे की प्रभागातील इतर जे कामं विलंबित आहेत त्यासाठी पण ते मला निधी उपलब्ध करून देणार आहे आणि येत्या उर्वरित काळामध्ये ते कामही पूर्ण होणार आहेत असा शब्द मला साहेबांनी दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार व्यक्त करते.